समोर आली बघ गाडी. शिवाजी महाराज की जय.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. भवानी जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे आज भ्रष्ट सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर. सरकार हाय हाय
मॅनेजमेंट सरकार ज्याला आपण म्हणू शकतो, त्यांनी इव्हेंट करण्यासाठी या संपूर्ण देशाला आणि या Maharashtra ला एक इव्हेंट देण्यासाठी त्यांनी छत्रपतींच्या नावाचा या ठिकाणी वापर केला आणि या ठिकाणी छत्रपतींचा आज अवमान झालेला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळेल. छत्रपतींचा अवमान या ठिकाणी Maharashtra ची जनता कधीही खपवून घेणार नाही. आज झालेला जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचाराची म्हणजे टक्केवारी सरकार आहे, या टक्केवारी सरकारमुळे आज या ठिकाणी शिल्प आपल्याला या ठिकाणी ढासळलेले पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण इंडिया महाविकास आघाडीच्या मार्फत या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. संपूर्ण Maharashtra ची जनता याचा निषेध आपल्याला करायला करताना आपल्याला दिसेल. तर जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य नागरिक आहे, जी माता भगिनी आहे, ती सुद्धा आज या ठिकाणी एक कळवळलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो.